तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना ताईंच्या इथं सवसणींचा कार्यक्रम होता, म्हणजे सवसणी जेवू घालायच्या होत्या. तर मग त्याच्यामुळे ना सकाळपासून मी व्हिडिओ म्हणजे हेच घ्या फोनच घेतला नाही हातामध्ये, कारण खूप धावपळ झाली होती. माझं आवरायचं घरातलं आणि त्यानंतर मग त्यांना पण मदत करू लागायला यायचं होतं. तर आत्ता आहे ना जेवणं झाले आणि लगेच मी वावरात आले. ताईं ते अजून जेवणच करू राहिल्या. तर आहे ना मिस्टर आहे ना टमाट्यांना औषध फवारू राहिले. तर मग त्या शिकाऱ्यामध्ये ना औषध वाटायला एक जण लागतं, तर त्याच्यामुळे मग मी आली आहे.
बरोबर आहे, मस्त वाटतं. जेवण व्यवस्थित आहे.
तिकडं मिस्टर आहे ना औषध फवारणी करू राहिले. हे सगळं झालं इकडचं, आता फक्त इकडचं एक बोध राहिला आहे. तर आता ते मागं ना शिकाऱ्या खूप जड आहे, त्याच्यामुळे मग तो सारखा काढते नाही, मग ते तसंच पाठीला ठेवावं लागतं आणि मागून पाणी ओतायचं फक्त. आणि त्या ड्रामामध्ये ना औषध करून ठेवेले. तर बघा असे आहे आता आमचे टमाटे. म्हणजे आता टोकरं पण उभे केले आम्ही, करायचे अजून एकच सरी केली फक्त. आता तो टोकरं पण उभे करायचे. मग नंतर थोड्या दिवसात आणखीन थोडेसे नॉर्मल मोठे झाले की मग बांधायला येतील, म्हणजे पहिली बांधणी येईल. तर आता तिकडे गेले की तिकडची पण दाखवल ना. आता एक एवढा एक शिकार आहे इथं संपून मग तिकडं जायचं आहे विहीर इकडं. मिरच्यांना मारायचा ना. हे बघा आपले आंबे. तर दरवेळा आहे ना मिरच्यांना टमाट्यांना औषध आलं का आंब्यांना सुद्धा टाकते मी. हे बघा विहीर पूर्ण सकाळी नाही या इथपर्यंत होती बाई इथपर्यंत, पण सकाळी ना आम्ही टाकी भरली त्याच्यामुळं मग एक कंगनी खाली गेली डायरेक्ट.
भरून घे तिकडं.
चला मग
अरे बादली तिकडे भरून घे, तिकडे भरून घे ना बादली, तिकडे वाटणी विहिरीत.
अजून किती? एक बादली बरं.
दोन बादली. चल.
मग तेवढी वर.
तर आता चाललोय आम्ही, इकडचं झालंय हे पूर्ण मारून, आता विहिरीच्या तिकडं चाललोय. मिस्टरांनी शिकारे भरून घेतलाय, मी पण बादली भरून घेतली आहे. आता इकडच्या ना फवारणी करायची. तर ना औषध आता कमी आलंय, तर आता तिकडं औषधाची बादली घेऊन जायची मला. ते बघा तिथं मिस्टर थांबले, आता तिकडं औषध घेऊन जायचंय मला हे. असं. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे दुसरा दिवस आणि काल ना औषध फवारून झाल्याच्या नंतर काही मी शूटच केलं नाही, कारण पाहुणे भरपूर होते, त्याच्यामुळं मग मी काही फोनच घेतला नाही हातात. आणि आज मग नणंदबाई थांबेल होते, मग कमी ते गेल्या आणि आता आम्हाला टोकरं रवायचे, म्हणजे टोकरं पसरवायचे वावरात. तर म्हटलं तेच थोडंसं शूट करू आणि तेच दाखवू थोडंसं. तर चला आता जायचं आहे मला वावरात. तर आपण आता ब्लॉग जो आहे तो आपण कंटिन्यू करणार आहे. तर ताईं मी नेऊन म्हणजे पसरवणार आहे, बापू आल्यावर रवतील, नाही तर मग ते जर नाही आले तर मग आम्ही जर झालंच तोपर्यंत तर मग आम्हीच रवून घेणार आहे. तर चला जाऊ आता डायरेक्ट वावराच वावरामध्ये.
आपण
ज्ञानी आली का ग? ए ज्ञानी धर.
हा पण टाकू का?
तू राहू दे, ताई बरोबर टाकी.
सर.
तू इकडे ये. हा टाक इकडे.
हा टाकू ना.
तिकडे टाकायचंय का पुढं? आता पुढं आहे.
ए जमत का तुला टाकायला? जाय मग, त्याला तार लावेल. हम्म. तर हे बघा इथे ना आता टोकरं पसरवून झाले, आता फक्त उभे करायचे. तर आता बापू पण आले, बापू ना आम्ही उभे करणार आहे. तर आता सगळ्या सरीमध्ये असे दोन दोन टोकरं आहे ना थोड्या थोड्या अंतरावर टाकायचे आणि ते नंतर दोन्ही साईडने उभे करायचे. तर आता उभे करून घेणार आहे टोकरं आम्ही.
तर आहे ना अशा पद्धतीने सगळे टोकरं आहे ना मी उभे करून देत होते, कारण की ना ताई कुठंतरी गेल्या होत्या, त्या फक्त वाहू लागल्या होत्या आणि त्यानंतर त्या कुठंतरी गेल्या होत्या, मग मीच एकटी राहिली होते. आणि मग मग म्हटलं मी फक्त म्हणजे जितके माझ्याच्याने खोल जातील तितके दाबून ठेवते, बापू आणि मिस्टर आल्याच्या नंतर ते दोघां मिळून मग जास्त खोलवर घालून देतील. तर मग मी फक्त माझ्या म्हणजे माझ्या ताकदीप्रमाणे मी उभे करून दिले होते. आणि त्यानंतर ना म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये ना जास्त व्हॉइस ओव्हर करताच आलं नाही मला, कारण की ना मला तीन दोन दिवसापासून आहे ना धुळीची ॲलर्जी आहे मला, तर त्याच्यामुळे ना मला खूप शिंका येऊ राहिल्या आणि त्याच्यामुळे माझा आहे ना शिकून म्हणजे शिंकून शिंकून डायरेक्ट आहे ना घसा सोलला आहे असा वाटू राहिला मला, कारण खूप दुखतो पण आहे आणि सारखं नाकाला पाणी, त्याच्यामुळं खूपच त्रास होतो आहे. त्याच्यामुळं मग मी जास्त काही व्हॉइस ओव्हर केलाच नाही, तसं म्हणजे जमूच नाही राहिलं मला मला व्हॉइस ओव्हर करायला, कारण की पाच पाच मिनटात शिंक येऊ राहिली त्याच्यामुळे. तर आहे ना इथे ना सगळे टोकरे आज पसरून दिले आणि आता दोन तीन दिवसांनी ना बांधायला म्हणजे पहिली बांधणी येणार आहे, तर मग ते पण नक्की शेअर करेल मी. तर I hope तुम्हाला आहे ना आजचा व्हिडिओ जर आवडला असेल थोडासा जरी तरी नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. जर चॅनलवर कोणी नवीन आलं आहे पहिल्यांदा तर त्यांनीसुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
जेणेकरून आहे ना माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत जातील. असे शेतीतल्या कामाचे किंवा घरातले माझे लाईफस्टाईलचे जे काही थोडेफार व्हिडिओज काढते मी, तर ते नक्की बघायला भेटतील तुम्हाला. तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून मला सांगा, जेणेकरून मला आहे ना तुम्ही एक कमेंट केली ना की मला दुसरा व्हिडिओ बनवायला खूप आनंद होतो.